Hi everyone, welcome back to my channel. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला कमेंट केलेलं की अध्या आम्हाला vlog जे आहे ते बघायला आवडतील. तर म्हटलं चला आज ना मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे, उद्यापन दिन आहे. आणि आत्ता पण मला कमेंट आलेली की अध्या उद्यापन दिन आहे ना, तर आम्हाला मोठा vlog बघायचा आहे. तर चला म्हटलं शूट करू दे. तर आता घरातले सर्व कामं आवरलेली आहेत, पूजा करायची आहे अजून. आणि मी आहे ना कामं वगैरे आवरली, रांगोळी वगैरे काढली आणि बघू शकता ओला आहे माझा चेहरा, छान चेहरा वगैरे धुतला, हातपाय वगैरे धुतलेत मी आता. आणि मी अशी आहे, अशी हा टी शर्ट घालून, माझ्या नवऱ्याचा टी शर्ट घातला आहे मी आणि त्याच्यावरच आहे. तर कामं आवरायची होती म्हणून सकाळी साडी नाही घातली आणि मेकअप पण करायचा आहे मला. तर हे बघा, मेकअपसाठी हे घेतलेलं आहे इथे, ठीक आहे. हे ब्रश, मेकअपचे ब्रश. आणि साडी कोणती घालणार आहे तुम्ही बघितलीच असेल साडी माझी दुसऱ्या व्हिडिओजमध्ये, तीच साडी घालणार आहे, पण एकदा दाखवते तुम्हाला, ठीक आहे. आता पटकन मी तयारी करते आणि साडी कोणती घालणार आहे ते पण दाखवते. तर चला पूर्ण हा vlog बघा, एन्जॉय करा. तर फ्रेंड्स, अशी अवतारात आहे मी आत्ता आणि पटकन मी तुम्हाला दाखवते साडी कोणती मी घालणार आहे. जज करू नका, कारण घरामध्ये कामं पण खूप असतात. ती साडी घालून ती आवरायचं म्हटलं तर मला अजिबात नाही जमत, कारण मी रोज साडी घालत नाही. हां, कामं करता येतात, पण कसं आहे थोडंसं उशीर होतं मग कामाला. मग म्हणून मी म्हटलं की आज टी शर्ट आणि हा पायजामा घालू दे, त्याच्यावरच कामं आवरणार आणि मग तयारी करणार. आता पटकन मी तुम्हाला दाखवते साडी कोणती घालायची आहे. तर हे ना इथेच मी अडकवून ठेवलं होतं योगा मॅट. तर ही साडी मी आज घालणार आहे आणि ही साडी मला खूप आवडते. तिचा कलर पण खूप छान आहे आणि दिसायला पण इतकी सुंदर दिसते आणि चापून चोपून बसते आणि पटकन नेसूनसुद्धा होते ही साडी. तर अशी आहे ही साडी. या साडीवर तुम्ही मेकअपसुद्धा बघितलंच असेल, मला खूप आवडते ही साडी, ठीक आहे. तर पटकन हा ब्लाऊज साडी घालून घेते आणि मेकअपची पण व्हिडिओ शूट करायची आहे. शॉर्ट व्हिडिओज येणार आहे, मी कशा प्रकारे मेकअप करते, कसं तुम्ही या साडीवर जो मेकअप दाखवणार आहे ना तो तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी म्हणजे लग्न समारंभासाठी किंवा घरामध्ये पूजा असेल, काही असेल, खूप सुंदर मेकअप मी करणार आहे. त्यामुळे तुम्ही बघा आणि तुम्ही पण करू शकता, ठीक आहे. तर आता पटकन मी रेडी होते.
मी तयारी करत होती ना तोपर्यंत हर्षितने काय केलं, पूजेचं जेवढं पण सामान आहे ना ते इथे अशा प्रकारे आणून ठेवलं आहे. मी शेवटचा जो गुरुवार असतो ना फ्रेंड्स, तो मी ना हॉलमध्येच पूजते, कारण मग हॉलमध्ये कसं सर्व ज्या सुवासिनी असतात त्या देवीसमोरच बसतात आणि आपला जो उद्यापन सोहळा आहे तो पार पाडतो, नाही का.
आता ना सगळ्यात पहिले तर मी छान तयार होऊन आली आणि छान कणा इथे भरून घेतलेला आहे आणि त्यावर चौरंग ठेवला आणि त्यानंतर लाल कपडा. आता ना सगळ्यात पहिले तर मी समई लावून घेतली, कारण पूजेची सुरुवात ही दिव्यापासून केली जाते, दिवा पेटवला जातो. तर समई छान लावून घेतली आणि त्यानंतर इथे कळस जो आहे तो सजवायला घेतला आहे. तर सगळ्यात पहिले तर गंधवळीची जी बोटं आहेत ती लावली, त्यानंतर हळदी कुंकूची बोटं लावली. आता ही 5 फळांची 5-5 पानं आणलेली. तर सगळ्यात पहिले तर मी काय करते, सर्व जे पानं आहेत ना अशा प्रकारे जोडून घेते आणि एकावर एक ठेवायची. त्यानंतर नारळ जो आहे त्याला गंधवळी आणि हळदी कुंकवाची बोटं लावली आणि नारळाला देवीचा मुकुट बांधून घेतला आणि अशा प्रकारे ही जोडलेली जी पानं आहेत ना ती कळसावर ठेवते आणि देवीचा जो मुकुट लावलेला नारळ आहे ना तो कळसावर छान ठेवला. इथे मी छान कळसाची स्थापना करून घेतलेली आहे, छान वेणी लावली, त्यानंतर फळं मांडून घेतली, ओटी ठेवली. आता इथे फळं वगैरे आहेत ना आणि ओटी, सगळ्यात पहिले तर गंधवळी लावून घेतली आणि त्यानंतर हळदी कुंकवाची बोटं लावून घेतली. त्यानंतर विड्याच्या पानावर तांदूळ, एक नाणा आणि त्यासोबत सुपारी ठेवली आणि गणपती बाप्पांची पूजा केली. त्यानंतर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवला आणि फोटोला हार घातला आणि अशा प्रकारे ही सिंपल पूजा मी मांडलेली आहे. त्यानंतर देवीला अगरबत्ती ओवाळली आणि ना फुलं आणली होती ना, तर खूप फुलं होती, तर मी छान पूर्ण जो चौरंग आहे ना तो फळांनी सजवला आणि अशा प्रकारे मी सिंपल अशी ही पूजा मांडलेली आहे. काही माझ्याकडून चुकलं असेल ना तर कमेंट करून मला नक्कीच सांगा, मी ती चूक नक्कीच सुधारेल. आणि अशा प्रकारे मी ही उद्यापनाची पूजा मांडली आहे. कशी झाली आहे पूजा कमेंट करून नक्कीच सांगा.
पूजा झालेली आहे आणि मला एका ठिकाणी सुवासिनी म्हणून बोलवलेलं आहे, तर ओटी भरण्यासाठी, तर मी तिथे चालली आहे. तर चला मी कोणाकडे चालली आहे ते तुम्हाला बघायला मिळेल.
मला शेजारी ना हळदी कुंकवाचं आमंत्रण आलेलं, तर मी यांच्या घरी आलेली आहे हळदी कुंकवासाठी. आता शेजारी जरी असली ना तरी हे आमचे रिलेटिव्हज आहेत, त्यामुळे मी त्यांच्याकडे गेलेली.
व्यवस्थित कर ना जरा.
घरी आली तर दीदीने छान रांगोळी काढायला घेतली होती आणि हर्षी दीदीला मदत करत होता. पोथी वाचायची तेवढी राहिली होती, दीदीने रांगोळी वगैरे काढली आणि पोथी इथे वाचायला घेतली आहे. आत्याने ना तोपर्यंत सर्व ज्या बायका आहेत ना, आमचे रिलेटिव्ज म्हणा किंवा शेजारी म्हणा, त्यांना सर्वांना बोलवलं होतं हळदी कुंकवासाठी. तर हळदी कुंकवासाठी त्या येणार होत्या, तर मी इथे हळदी कुंकवासाठी जे पण साहित्य लागतं ना ते एका परातीमध्ये काढून घेतलं. त्यानंतर ही जी केळी आहे ती आमच्या केळीची आहे, तर तीच मी ते ताटामध्ये घेतली आहे. आता बायका येणार होत्या तर मी छान सतरंजी वगैरे टाकून घेतली आणि दीदीची पोतीसुद्धा वाचून झालेली. आत्यांनी हळदी कुंकवासाठी जेवढ्या स्त्रियांना बोलवलं होतं ना त्या 4:30 वाजता आल्या होत्या. आता ना आमच्याकडे कशा प्रकारे हा उद्यापन सोहळा पार पाडला जातो ते मी तुम्हाला दाखवते. तर माझ्या माहेरी ना जेव्हा आपण लास्टचा गुरुवार असतो मार्गशीर्ष महिन्याचा, तेव्हा हळदी कुंकवाच्या आधी ना प्रत्येक सुवासिनीचे अशा प्रकारे पाय धुतले जातात. आता माझ्या सासरे हे करत नव्हते, पण जेव्हा माझं लग्न झालं त्या वर्षापासून मी जेवढ्या पण सुवासिनींना बोलवते हळदी कुंकवासाठी, सगळ्यात पहिले तर त्यांचे पाय धुते. तर मी सगळ्या स्त्रियांचे पाय धुतले. त्यानंतर आता मी इथे सर्व ज्या सुवासिनी आहेत त्यांना हळदी कुंकू केलं. मी आणि माझी दीदी ना आम्ही दोघी मिळून एकत्रच पूजा करतो, फक्त ओटी भरता वेळेस आम्ही वेगवेगळ्या भरतो.
तर आता इथे मी हळदी कुंकू केल्यानंतर 5 ज्या सुवासिनी आहेत त्यांची ओटी भरायला घेतली आहे आणि वाण आज मी आहे ना स्टीलचे जे डिश आहेत ना ते द्यायला घेतले आहेत. मी वाण देण्यासाठी डिश आणि दीदीने वाण देण्यासाठी कप आणले होते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी मार्गशीर्षचं जे उद्यापन सोहळा आहे त्याची खरेदी करायला गेलेली, पण मला काही करायला मिळाली नाही. मग दीदीच ना मी घरी आली आणि संध्याकाळी दीदी बाजारामध्ये गेली आणि सर्व उद्यापनाचं साहित्य तिने आणलं. आता माझ्या ओट्या भरून झाल्यानंतर दीदीने दीदीच्या जे 5 सुवासिनी आहेत त्यांच्या ओट्या भरल्या आणि त्यानंतर आम्ही प्रत्येक सुवासिनींचा अशा प्रकारे आशीर्वाद घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही हा मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि उद्यापन सोहळा पार पाडलेला आहे. तुमच्याकडे कसं करतात ते कमेंट करून मला नक्कीच सांगा, मला पण तुमच्या कमेंट्स वाचायला आवडेल. माझ्या घरचं हळदी कुंकू झालं, त्यानंतर या आहेत माझ्या नणंदबाई. आम्ही त्यांच्याकडे हळदी कुंकवासाठी चाललेलो आहोत आणि ज्या आमच्याकडे आलेल्या ना त्यांनी पण आम्हाला हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं. तर सगळ्यात पहिले तर दीदी जी आहे तिला माझ्या नणंदबाईंनी हळदी कुंकू केलं आणि त्यानंतर मला, आणि त्यानंतर हळदी कुंकू झाल्यानंतर ओटी भरली आणि त्यांचा मी आशीर्वादसुद्धा घेतला. तर माझ्या घराच्या मागेच आमच्या नणंदबाई राहतात. संध्याकाळी माझ्या ज्या मोठ्या सासू आहेत काकी आल्या होत्या, तर त्यांना पण मी हळदी कुंकू केलं आणि या माझ्या सासूच्या मोठ्या जाऊबाई आहेत, तर त्यांनासुद्धा मी आमंत्रण केलं होतं. त्यांना थोडा यायला उशीर झालं, त्यामुळे त्या लेट आलेल्या, त्यांची पण ओटी वगैरे भरली मी. आणि त्यानंतर आत्या ज्या आहेत त्या या काकींपेक्षा वयाने मला माहिती नाही पण नात्याने लहान आहेत, तर त्यांना हळदी कुंकू करून त्यांचा आशीर्वाद घेतला. मुलांचं ना ॲन्युअल फंक्शन आहे, तर त्याची प्रॅक्टिस चालू होती. तर तो माझा जो हर्षित आहे तो आम्हाला डान्स करून दाखवत होता. त्याचं गाणी आहे प्रभात गीत, अगं अरेच्छामधलं गाणं आहे, तर त्याचाच तो डान्स करून दाखवत होता. आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे आणि मी साडी बदलली आणि अशा प्रकारे मॅक्सी घातलेली आहे, कारण साडी हेवी आहे आणि त्याचसोबत साडीवर डाग वगैरे नाही पडता कामा, कारण मला ती साडी खूप आवडते, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. केसामध्ये मध्ये येत होती त्यामुळे छान केस वर बांधले आणि स्वयंपाकाला आता इथे लागलेलो आहोत दोघी मिळून. तर आम्ही दीदीने वर नाही स्वयंपाक बनवला, आज खालीच आमचा सगळा बेत आहे. आज स्वयंपाकामध्ये ना डाळ भात, फ्लावर मटार, पनीरची भाजी करायला घेतली आहे आणि त्याचसोबत खीरपुरी देवीच्या नैवेद्यासाठी. तर इथे कढईमध्ये छान कांदा आणि टोमॅटो शिजवून घेतला, त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली, मसाले वगैरे टाकले आणि आता याच्यामध्ये आपण फ्लावर मटार टाकणार आहोत. पण त्याआधी मी ना कधी पण फ्लावर मटार झालं, घेवडा बटाट्याची भाजी झाली, मी ना सगळ्यात पहिले तर तेलावर ना वाटण शिजवून घेते आणि त्यानंतर भाजी टाकते आणि मग ती छान वाफेवर ना पाणी मस्त तिचं सुटतं आणि छान शिजते. भाजी छान फोडणीला दिली, वाफेवर छान शिजत ठेवली आहे. दुसरीकडे तुम्ही बघू शकता वरणसुद्धा फोडणीला दिलेलं आहे आणि आता इथे दीदी खीर बनवते. खीर बासमती तांदूळांची बनवायला घेतलेली आहे. तर छान कुकरला आम्ही ना बासमती तांदूळ जास्त पाणी टाकून शिजवून देतो आणि एकदम मऊ झाले की त्याला अजून थोडंसं स्मॅश करतो. दीदी एकीकडे खीर बनवते तोपर्यंत मी ते गव्हाचं पीठ मळायला घेतलं आहे, कारण खीरपुरी आपल्याला बनवायची आहे.
तर पुऱ्या बनवण्यासाठी छान असं गव्हाचं पीठ मळून घेतलं आणि पातेल्यामध्ये दूध टाकलं आणि दुधामध्ये आपल्याला जे बासमती तांदूळ शिजवलेले होते ना ते टाकायचे आहेत. छान आपल्याला बासमती तांदूळ आता दुधात शिजवायचे आहेत. तर शेगडीवर ते ठेवून दिलं. त्यानंतर आता इथे मी ना पुऱ्या लाटून घेते. मी पुऱ्या अशा प्रकारे एक एक गोळा करून लाटून घेते, कारण त्या पटकन होतात. त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला एका तासात आणि दीदीने छान देवीला नैवेद्य दाखवला आहे. तर अशा प्रकारे आजचा हा दिवस आम्ही पार पाडलेला आहे. तुमच्याकडे कसं करतात मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर अंघोळ वगैरे माझी झाली संध्याकाळची आणि आता आहोंना इथे वाढायला घेतलं आहे. तर आहोंना आज फक्त खीरपुरी खायची होती, तर त्यांना छान खीरपुरी मी इथे दिली. आणि रेसिपी पाहिजे असेल ना खीरीची तर मला कमेंट करा, मी नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेल तेव्हा तुमच्यासोबत खीरीची रेसिपी शेअर करेल. आता ना सगळ्यांना आम्ही जेवायला वाढलेलं आहोंना, छोटूला त्याला डाळ भात आत्या चारत होत्या, सासरे इथे समोर बसलेले आहेत. अगस्त्य त्याचा तोच खेळत होता कारण त्याचं जेवण झालं होतं. आता इथे मी खीर खाते कारण मी जेवण आधी करून घेते आणि त्यानंतर गोड खाते, आणि जर आधीच गोड खाल्लं तर मला जेवण जात नाही. खीर खूप छान झालेली, सगळ्यांना खूप आवडली. तर असा होता फ्रेंड्स आजचा उद्यापनाचा दिवस. तुम्हाला हा vlog कसा वाटला कमेंट करून मला नक्कीच सांगा. नवीन व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.